संस्कार पवार, संस्कार पवार. हा, अविनाश चौगुले, अविनाश चौगुले नाही, पृथ्वीराज होळकर, पृथ्वीराज होळकर, पृथ्वीराज होळकर, पृथ्वीराज होळकर. चला पृथ्वीराज होळकर. चला थांबा, 45 बघू द्या मला आता. तन्मय कोळपे, चंद्रकांत कोळपे, चला कोळपे बंधू.
या स्पर्धेच्या निमित्तानं प्रतिभाताई बोत्रे ग्रामपंचायत सदस्य आपल्या सर्व सहकाऱ्यांसहित या कार्यक्रमाला उपस्थित झालात. आपलं या ठिकाणी तालुक्यातील तमाम कुस्तीगिरांच्या वतीनं मनापासून सहर्षाचं स्वागत. त्याचबरोबर माजी सरपंच सीमाताई फराटे आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहात. आपलं या ठिकाणी तालुक्यातील तमाम कुस्तीगिरांच्या वतीनं सहर्षाचं स्वागत.
प्रणव मुंजाळ डोंगरगण, प्रणव मुंजाळ लाल काशूम, दिगंबर थोरात वाघाळी निळा काशूम 52 किलो तयार. त्यानंतर आकाश माने शिंदोडी लाल काशूम, सार्थक शेंडगे मलठण निळा काशूम, अधिराज ढवळे वडगाव रसाई लाल काशूम, ओंकार कोळपे निळा काशूम. 52 किलो पर्यंत 2-2 मिनिटाचे 2 राऊंड, नंतर 57 पासून 3-3 मिनिटाचे 2 राऊंड वरिष्ठ गटाला. चला ठीक आहे, हाऊसफुल झालं. भारतीय बैठकच मारली आता मंडळींना, आणि त्यांच्या पुढे उभे राहू नका. जे बसल्यात मंडळी, उपाध्यक्ष तात्यासाहेब तुम्ही लक्ष ठेवा, तुमच्या गावची पोरं भारतीय बैठक मारली त्या लोकांना दिसलं पाहिजे. त्यामुळं एका साईडला एका कोपऱ्यात या भारतीय बैठक बसलेल्या लोकांना आखाड्यातली कुस्ती दिसली पाहिजे. आपण सगळे सज्जन मंडळी आहात, सगळ्यांना सहकार्य करा. वा.
आंधळगावचे माजी सरपंच माऊली शेठ सोनवणे आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं व तालुक्यातील पैलवान मंडळींच्या वतीनं मनापासून सहर्षाचं स्वागत. आपणास विनंती आहे, आपण स्टेजवरती यायचंय. दादा पाटलांची सूचना आहे की आपण इकडे स्टेजवरती येऊन स्थान पण हा हा
आता हे दुसरा राऊंड बरोबर आहे.
हा 52 बरोबर. हा राजवीर चव्हाण शिक्रापूर लाल काशुम, सनी पवार नाहोरा निळा काशुम तयार राहत. सोहम डवळे वडगाव रसाई लाल काशुम, ओम गाडगे इनामगाव निळा काशुम. हा पहिला बोला की. हा यशवंत कोपरे. आता होईल दुसऱ्या कुस्तीला, दुसरा राऊंड होईल चालू अजून. 1 2 3 4 कुस्त्या झाल्या. वरे सर रेस्ट आहे का? हा पहा. प्रणव मुंजाळ डोंगरगण लाल काशुम तयार. आता आपली कुस्ती पहिली होईल. दिगंबर थोरात दुसरी फेरी 52 किलोची चालू आहे, त्यामुळे सगळे पैलवान तयार. आणि 52 कोचिंग करायचं आपल्या पैलवानाला करायचंय. हा बोला. हे दोन गट झाले ना, दोन फेऱ्या. हो 52ची एकच फेरी होईल. हा बरं ती करा की नॉर्डिकचं काय करताय? काय करायचं मग? नॉर्डिक वा जबरदस्त कलाजंग डावाची पोझिशन, कलाजंग डावाची पोझिशन. पंचांना कोचिंग अजिबात करू नका. महाराष्ट्र केसरी स्पर्धा या मंडळींना पार पाडल्यात. सगळे पुलगाव महाराष्ट्र केसरी स्पर्धेला पंच होते, त्यामुळं वा मजबूत पकड. आखाड्यातलं नियोजन वरिष्ठ उपाध्यक्ष दीपक वाघचौरे, उपाध्यक्ष पैलवान तात्या कोळपे,
गेटवरती उभी असलेली मान्यवर मंडळींना विनंती आहे की आपण आतमध्ये येऊन बसावे. सावली आहे, आपण निवांत येऊन आतमध्ये बसा किंवा गॅलरीत जाऊन बसा, पण गेटवरती येणाऱ्या जाणाऱ्यांना थोडीशी अडचण होतीये. आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी गॅलरीत येऊन बसायचे.
काणीपनाथ गव्हाणे सर, झेडेस प्राध्यापक झेडेस पवार सर. आखाड्यातलं सर्व नियोजन संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज होळकर का? हा
या स्पर्धेच्या निमित्तानं कुस्तीप्रेमी दौलतराव येलभर आपणही उपस्थित आहात.
प्रणव मुंजाळ, प्रणव मुंजाळ,
आपलं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत.
प्रणव मुंजाळ चला या बाजूला. 52.